मंडळी, आता लिंबूचं लोणचं बनवण्याचा सीझन सुरू झालाय, कारण या दोन महिन्यामध्ये लिंबू छान आणि स्वस्त सुद्धा मिळतात. तर आज आपण बनवूया लिंबूचं क्रश लोणचं, तेही एक थेंब तेल न वापरता. एकदम चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं हे लोणचं तुम्ही दोन ते तीन वर्ष सुद्धा स्टोअर करू शकता, पण एवढं राहतच नाही कारण लगेच संपतं. तर इथे मी घेतले आहेत पंधरा ते सोळा एवढे पिकलेले पिवळ्या सालीचे लिंबू. लिंबूचं लोणचं करताना पिवळ्या सालीचेच म्हणजेच पिकलेलेच लिंबू घ्यायचे आणि लोणचं करताना लिंबू ज्यावर कापणार आहे तो चॉपिंग बोर्ड आणि चाकूसुद्धा एकदम सुकलेला असाय असायला पाहिजे, म्हणजे त्याला बिलकुलही पाण्याचा अंशसुद्धा लागलेला नसायला हवा, जेणेकरून आपलं हे लिंबूचं लोणचं जास्त दिवस टिकेल. तर इथे आता सर्वात आधी सुकलेल्या चॉपिंग बोर्डवर लिंबू कापून घ्यायचे आहे. तर लिंबूचे इथे मी आठ तुकडे करत आहे. आपल्याला हे लोणचं क्रश करूनच करायचं आहे, तरीसुद्धा मी आठ एवढे तुकडे करत आहे, कारण एवढे तुकडे केले की याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढायला सोपे जातात. आणि या लोणच्यामध्ये अर्धीसुद्धा लिंबूची बी जायला नको, कारण थोडी जरी बी गेली तर लिंबूचं लोणच्याची चव कडवट येते. तर अशा प्रकारे मी सगळे लिंबू कापून घेतले. आता हे कापलेले लिंबू जे मिक्सरचं मधलं जार असतं त्यामध्ये सगळे टाकून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी इथे आता दोन चम्मच एवढं मीठ घालत आहे. सध्या एवढंच मीठ घालायचं आहे, बाकीचं मीठ आपण नंतर घालणार आहोत. पोहे खायचं जो चम्मच असते त्यानेच मी मीठ घातलं आहे. आता मिक्सरला हे फिरून घ्यायचं, अगदी ओबडधोबड असं फिरवायचं, पहिलेच जास्त फिरवायची आवश्यकता नाही आहे. आणि हे जे क्रश झाला आहे लिंबूचा आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा, कारण आपल्याला हा क्रश मोजून घ्यायचा आहे आणि याच प्रमाणामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर असं बाउल, वाटी किंवा मेजरिंग कप याने सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता. आता हे मी लिंबूचा जो क्रश होता तो मोजून घेतला. परत आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. जेवढा लिंबूचा क्रश होता अगदी त्याच प्रमाणामध्ये आता आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही इथे गूळ सुद्धा वापरू शकता, पण गुळामुळे काय होतं की लिंबूच्या लोणच्याला फेस येतो, म्हणून मी साखर वापरली आहे. साखर सुद्धा त्याच प्रमाणामध्ये अगदी मोजून घेतलेली आहे. ही साखर आता जे लिंबूचा क्रश होतं मिक्सरच्या जारमध्ये त्यामध्येच ट्रान्सफर करून घ्यायची. पूर्ण साखर एकाच वेळेला ट्रान्सफर करून घ्यायची आणि परत एकदा हे फिरून घ्यायचं मिक्सरला. बघा, हे आता मिक्सरला फिरून घेतलं की यामध्ये परत आता मीठ घालायचं आहे. मग दोन चमचे मीठ आधीच घातलं होतं आणि आता इथे मी तीन चमचे मीठ घालत आहे. एक टीस्पून लाल मिरची पावडर घालायचं, आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी दोन टीस्पून घातलं होतं आणि एक टीस्पून एवढं भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालून परत मिक्सरला फिरवायचं.
आता हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे बरं. असंच तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, पण असं जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर याला दोन ते तीन दिवस तरी स्टोअर करावं लागेल, नंतर तुम्ही खाऊ शकता. पण जर तुम्हाला इन्स्टंट हे लोणचं खायला घ्यायचं असेल तर मग आता आपण याला उकळून घेऊया. तर उकळण्यासाठी कढईमध्ये हे लोणचं टाकून द्यायचं मिक्सरमधलं पूर्ण, तेल वगैरे टाकायची काहीही आवश्यकता नाही आहे. आणि मीडियम फ्लेमवर याला एक उकळी काढून घ्यायची. बघा अशा प्रकारे मस्त अशी उकळी आलेली आहे. लोणच्यामधली साखर पूर्णपणे मेल्ट झाली आहे आणि हे लोणचं आता आपलं तयार झालेलं आहे. उकळी आल्यावर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरच याला शिजवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर शिजवल्यामुळे याचा कलर बदलेल आणि थोडा डार्क कलर येईल. आता गॅस बंद करून घ्यायचा, लोणचं पूर्णपणे थंड करून घ्यायचं. हे लोणचं मी पूर्णपणे थंड करून घेतलं आणि तुम्ही आता इथे बघू शकता कलर किती सुंदर आलाय, टेक्स्चर किती मस्त आलं आहे आणि चव सुद्धा एकदम अप्रतिम आहे. जर तुम्हाला हे लोणचं स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही हे लोणचं एकदम धुतलेल्या स्वच्छ सुकलेल्या काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये दोन ते तीन वर्षसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर मग नक्की ट्राय करून बघा. याआधी सुद्धा मी क्रश लोणच्याचा व्हिडिओ शेअर केला होता, तो सुद्धा नक्की बघा.